आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. हा, महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही. महाराष्ट्रात तो बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको.
आता कुठं जायचंय? मुंबईला जायचंय. चलो मुंबई अशा पद्धतीची हाक खरं तर मराठा बांधवांनी आता दिली आहे. रणशिंग फुंकलाय, तयारी सुद्धा झाली आहे आणि येत्या 27 तारीख मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेनं घोंगावणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर सर्व स्तरामधून मराठा बांधवांनी आता मुंबईला जाण्याची तयारी केल्याचं पाहायला मिळतंय. मराठा बांधवांमध्ये जरांगे पाटील सुद्धा अजून आहेत. भलेही हाताला सलाईन लावली जाते, परंतु मराठ्यांच्या गाठीभेटी दौऱ्यामध्ये आणि चावडी बैठकांमध्ये जरांगे पाटील आजही व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. फलटण म्हणू नका, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर नांदेड अशा पद्धतीच्या दौऱ्यामागून दौरे जरांगे पाटील काढताना पाहायला मिळतात आणि तिथंच सुद्धा हजारोंची गर्दी मराठा बांधव गोळा करताना पाहायला मिळतात. एकच सांगणं आहे, मुंबईला आपल्या लेकरा बाळासाठी जायचं आहे आणि हेच खरं तर सांगणं जरांगे पाटील चावडी बैठकाच्या माध्यमातून मांडतात. मात्र सगळ्या स्तरामधून आता मुंबईला जाण्याची तयारी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. मराठा बांधव एकवटला आहे आणि त्यानिमित्ताने येत्या 27 तारखेला मराठे पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं झेपावणार असल्याचं कळतं आहे. जरांगे पाटलांनी तारीख दिली आहे, मात्र त्याआधीच सरकारचे कसलीही हालचाल अजून दिसायला तयार नाही. जरांगे पाटील मुंबईला जाण्याची वाट सरकार पाहतंय का, किंवा मग सरकार जरांगे पाटलांना मुंबईला जाऊ देणार नाही? नेमकं काय घडणार आहे? वेळोवेळी या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. मात्र सध्या तरी जरांगे पाटील त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. मुंबईला जायचंय आणि गणेश उत्सवाचं विसर्जन मुंबईमध्ये समुद्रात करून यायचंय आणि हाच संकल्प खरं तर जरांगे पाटलांनी घेतलाय. गावाखेड्यातनं गणपती सुद्धा आपले सोबत घ्या आणि मुंबईच्या दिशेनं चला अशा पद्धतीच्या सूचना जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना केल्याचं पाहायला मिळतंय. गावाखेड्यामध्ये नियोजनाला सुरुवात झाली आहे. अगदी रिक्षापासनं तर मोठमोठ्या गाड्या, या सगळ्या गाड्या आता तयार व्हायला लागल्या आहेत आणि हे फोटो आपण पाहू शकता की रिक्षावरती संघर्ष योद्धा चलो मुंबई अशा पद्धतीनं खरं तर अक्षरं कोरली आहेत. छत्रपती संभाजीराजे, शिवराय आणि जरांगे पाटलांचा फोटो सुद्धा रिक्षावरती लावलाय. असे रिक्षे सुद्धा सज्ज झाले आहेत आणि मुंबईच्या खरं तर दिशेनं हे सगळं झेपावणार असल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांचं हे वादळ मुंबईत गेल्यानंतर मात्र सरकारला कधीच पेलणार नाही, कारण की मराठे कोट्यावधीच्या संख्येने एकत्र येतील. अगोदरच मुंबईत गर्दी आणि त्यात जर का मराठ्यांची गर्दी वाढली तर मात्र सरकारला या सगळ्या गोष्टी जड जातील. मात्र जरांगे पाटील या सगळ्या गोष्टींवरती ठाम आहेत की मुंबईला जायचंय म्हणजे जायचंय, विषय संपला आणि मग आरक्षण घेऊनच परत यायचंय असा संकल्प जणू जरांगे पाटलांनी या निमित्तानं घेतल्याचं पाहायला मिळतोय. मात्र सरकार पोलीस पाहून घेतील किंवा पोलीस काय करायचे ते करून घेतील अशा पद्धतीच्या भूमिकेत सध्या तरी पाहायला मिळतंय. मग मराठ्यांवरती वार होणार का, मुंबईमध्ये मराठ्यांचा घात होणार का, अशा पद्धतीच्या सुद्धा प्रश्नांना सध्या उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र काही झालं तरी सुद्धा जरांगे पाटील त्यांच्या मतावर ठाम आहेत. काही हो, मराठ्यांच्या एकाही पोराला हात लागला तर मग मात्र खैर नाही अशा पद्धतीचा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. मात्र काय घटना घडणार आहेत वेळोवेळी पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.